खूप झटलोत, खूप उपाशी तापाशी राहून खूप जणाचे आरोप षडयंत्र झेलले, खूप संकटात मला लोकांनी सापडिलं, खूप लोकांनी त्रास दिला, कोणी काही पण म्हणायचे, परंतु मी गरीब समाज जो आहे माझा मराठा समाज, ह्यो याच्या लेकरं पोरंबाळं मोठं करणं जबाबदारी होती, ती पार पाडली. आणि जरी मी घरी आलो असलो तरी पुन्हा आज अंतरवालीला चाललो. आपलं समाजातच कायम ते उगा निमित्त आहे घरी आलो, काय आज घरी फिरी, काय आज घरी राहतोय मी, घरी राहत नसतो मी रोज लोकात. ठीक आहे, आम्ही ज्यावेळेस आंदोलन उभा केलं त्यावेळेस त्यांनीही आंदोलनं केली आमच्या विरोधात, काय वाटलं नाही, पण हैदराबादच्या गॅजेटचा आधार घेऊन जी आर काढलेला, त्यामुळे तो चॅलेंज होऊ शकत नाही. ते कितीही बी तरफडू द्या, ते होऊ शकत नाही. पण आम्ही जर इतकं लढून मिळवलेलं असेल तर आम्हीसुद्धा चौऱ्याण्णवच्या जी आरचे सगळे कागदपत्र काढायला लागलो. आता आता जशाला तसं वागावं लागणार आहे इथून पुढं आम्हाला. ठीक होतं, तुम्ही विरोधाला विरोध करत होते, ते लोकशाहीला धरून ठीक चालू होतो बा म्हणलो होतो आम्ही, आम्ही मागतो ते विरोध करतेत, आम्ही मागतो ते विरोध करतेत, चालू होतं लोकशाहीप्रमाणे. पण ज्यावेळेस आम्ही आता आमचं रक्त जाळून रक्त सांडून आम्ही गोरगरिबांनी जी आर मिळवला आहे मराठवाड्याचा आणि पश्चिम महाराष्ट्राचा, तर तुम्ही त्याला चॅलेंज करणार म्हणजे आमच्या मुळावर उठणार. मग आता आम्ही तुम्हाला नाही सोडणार, मग आता जशाला तसं आम्ही तुमचा चौऱ्याण्णवचा एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर त्याच्या विरोधात आम्हीही कोर्टात जाणार आहेत, आम आम्ही ते रद्द करायला लावणार आहेत, कारण ते सोळा टक्के आरक्षण आमचं आहे, ते आम्ही मिळवणार आहेत आणि वरचं दोन टक्केसुद्धा उडवणार आहेत, पन्नास टक्क्याच्या वरचंसुद्धा. तुम्ही जसं खेटताल तसं खेटणार आम्ही. इथून मागं नुसतं म्हणत होतो आम्ही चॅलेंज करू, वाटायचं नको जाऊ द्या, गरिबाच्या लेकराचं कशालाही करायचं. पण आता ओबीसीच्या गरिबांचं वाटोळं करायचं ठरवलं आहे कुणी? भुजबळने, त्याने ठरवलं ना, आमचा चॅलेंज करतोय म्हणजे आमचं वाटोळं करायला लागला. तर मग मी गरिबाला आणखीनही सांगतो ओबीसीच्या की ओबीसी बांधवांना त्याला समजून सांगा, त्याच्यामुळं तुमचं वाटोळं होऊ शकतं. तो जर आमचं वाटोळं करायला लागला तर चौऱ्याण्णवचा जी आर रद्द होतो आणि तो आम्ही करणार आहेत. पुन्हा मग आता म्हणू नका, आमचं तुम्हाला सांगणं आहे की तो तुम्ही त्याला सांगा, तो नुसतं राजकारणासाठी वाटोळं करणारा माणूस आहे, ओबीसीचं त्याने वाटोळं केलं.